रणांगणावर जसजशी युद्धाची वेळ येईल तसं तसं स्वकीयांबरोबरच परकीयांकडून आक्रमण केलं जात असताना प्रत्येक आक्रमण शिताफीनं उलटवून टाकणाऱ्या महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट कामगार मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री व मिरज विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विद्यमान उमेदवार सुरेश भाऊ खाडे यांच्यासाठी ही निवडणूक आव्हानात्मक बनेल काय अशी चर्चा सुरू असतानाच या सर्व चर्चा अफवांना खोटे ठरवत भारतीय जनता पक्षानं मिरजेचे रणांगण आपल्या उमेदवारासाठी सहज सोपे करण्यात यश मिळवलं. यात माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे कसं बसले तरी प्रत्यक्षात काही शिलेदार ग्राउंड लेव्हलला सुरेशभाऊ यांचा चौकार करण्यासाठी ज्या तळमळीनं तडफेनं कार्यरत होते त्यातीलच एक नाव म्हणून आरगेतील एका निष्ठावंताचं घ्यावं लागेल. भाऊंना गेल्या पंधरा वर्षात मिरज विधानसभा मतदारसंघात अनेक अनुभव आले असतील, त्यात काही कार्यकर्ते भाऊंना सोडून गेले. मात्र खरे तर ती प्रक्रिया भाऊंच्या निष्ठावंतांच्या मानानं खडे बाजूला सारणारी चाळण होती, कारण चांगलं राहिलं आणि वाईट बाजूला गेलं असं निष्ठावंतांचं मत आहे. मात्र या निवडणुकीत एक गोष्ट प्रकर्षानं जाणवणारी वाटली की भाऊ संकटात आहेत असं वाटत असतानाच एका विश्वासू शिलेदारानं या निवडणुकीची ग्राउंड लेव्हलवरील व्यूहरचना आखण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. कुठल्या गावात काय होईल आणि कुठल्या गावात कोणावर विश्वास ठेवायचा या दृष्टीनं जे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं काम केलंय ते सुरेश भाऊ खाडे यांच्या विजयासाठी मोलाचं ठरलंय. संकटाच्या काळात वड वृक्षासारखी मायेची सावली घेऊन वावरणारा हा निष्ठावंत भाजपसाठी मोलाचा ठरलाय. म्हणूनच या निष्ठावंतांसाठी भाऊचे अनेक कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत की सागर से गहरा है प्यार तुम्हारा हमारा.